रात्र चोविसावी, सोमवती अवस. ज्या सोमवारी अवस येते तिला सोमवती अवस म्हणतात. त्या दिवशी सोमवतीचे व्रत घेतलेल्या ब्राह्मणांच्या सुवासिनी बायका पिंपळाची पूजा करतात. सोमवती अवसेला कोणत्या तरी 108 वस्तू देवाला व्हायच्या असतात. मग पुढे 108 विडे, 108 आंबे, 108 रुपये, 108 दिडक्या, 108 केळी, 108 खण, 108 नारळ, 108 पेढे, 108 लुगडी, ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे देवाला द्यावयाचे, दान करावयाचे अशी घटना आहे. ज्याचा जो उपाध्याय असेल त्याला हे सारे मिळते, परंतु तो उपाध्यायही सर्व स्वतःच्या घरीच ठेवीत नाही. पारावर इतर उपाध्य मंडळींना तो ते वाटतो. ही पद्धत फारच सुंदर आहे. त्यागावर ती उभारलेली आहे व तीमुळे उपाध्य मंडळीत परस्परांचा द्वेष मत्सरही करण्याला अवकाश राहत नाही. माझी आई जेव्हा एकत्रात होती, भरल्या घरात श्रीमंतीत होती, तेव्हाच तिने सोमवतीचे व्रत घेतले होते. 108 पावल्या, 108 विडे, 108 पेढे अशा चांगल्या सोमवती तिने त्यावेळेस घातल्या होत्या. परंतु आता गरिबी आली होती. तिलाच नेसावयास लुगडे नव्हते, तर 108 लुगडी कोठून देणार? तिलाच खावयास नव्हते, तर ती काय देणार? सोमवतीचे व्रत एकाएकी सोडता येत नाही. घरात पतीजवळ तरी कोणत्या तोंडाने ती मागणार? पतीजवळ काय होते? नाताळची सुट्टी असल्यामुळे मी घरी होतो. सोमवत आली होती. मी आईला विचारले, या सोमवतीला तू काय घालणार? काय ठरविले आहेस? जानकी वहिनी 108 सुपाऱ्या ओल्या सुपाऱ्या घालणार आहेत. आई म्हणाली, बाळ, 108 फोपळी माझी घालून झाली आहेत. मागे सीता आत्याने पाठविली होती. मग तू काय घालणार आहेस? 2 दिवस तर राहिले सोमवतीला. काही ठरावयास हवे ना? आई, 108 गूळ म्हणजे का 108 गुळाच्या ढेपा व्हावयाच्या? 108 तेल म्हणजे का 108 तेलाचे डबे द्यायचे? आई म्हणाली, कोणी 108 डबे दिले तरी हरकत नाही, परंतु गरीब असाल तर तो ठरवितो की 108 अतपाव देईन, 108 पावशेर देईन किंवा एकदम एक मन गूळ एक मन तेल असेही देतात. त्यात वाटेल तसे 108 भाग बसवावे. मी विचारले, आई, तू 108 अतपाव गूळ घातलेस तर? आई म्हणाली, श्याम, घरात विष खावयास दिडकी नाही, गळफास लावायला सुतळीचा तोडा नाही, कोठून आणावयाचे पैसे? झाड का आहे आपल्या अंगणात? हलविले की पडले पैसे. आपण गरीब आहोत श्याम. मी म्हटले, 108 आवळे घातलेस तर? बाळ, 108 आवळे एकदा मी घातले होते. सोलीहून त्यांनी आणले होते. आपला सोलीचा तुकाराम नव्हता का? त्याने दिले होते. आई म्हणाली. आई, 108 चिंचुके घातले तर नाही का चालणार? मी हसत हसत विचारले. आई म्हणाली, हो चालतील तर काय झालं? पण काय? लोक हसतील होय ना? हसतील त्यांचे दात दिसतील. त्यांचे हसायला काय जाते? द्यायला थोडेच कोणी येत आहे. हसायला सारे, मदत करायला कोणी नाही. देव तर हसणार नाही ना? देव रागावणार नाही ना? मी विचारले.
आई म्हणाली, श्याम, देव नाही रागावणार. अरे देवाला विदुरा घराच्या कण्यासुद्धा आवडल्या. मिटक्या मारून मारून त्याने खाल्ला. सारखे ताट चाटीत होता तरी त्याची तृप्ती होईना. देवाने सुदाम्याचे पोहे कसे खाल्ले? जसा अधाशी व उपाशी. रुक्मिणीला एक मूठ देण्यास तयार होईना. देव उपाशीच असतो. प्रेमाने त्याला कोण देतो? लाखात एखादा. प्रेमाने दिलेलेच त्याच्या पोटात जावयाचे. भुकेला देवाला द्रौपदीचे पान खाऊन ढेकर आली. देवाला प्रेमाने द्या, ते त्याला दुधाच्या समुद्रापेक्षा थोर आहे. शबरीची उष्टी बोरे ती कशी खाल्ली रामाने? तू वाचले आहेस ना? देवाला सारे चालते, त्यात भावभक्तीचे तूप ओतलेले असले म्हणजे झाले. त्यात हृदयाचा ओलावा असला म्हणजे झाले. मग चिंचुकेच काय, पण 108 दगड जरी देवाला दिले तरी त्याला खडीसाखरेप्रमाणे गोड लागतील. ते प्रेमाने दिलेले दगड तो चघळीत बसेल, शतजन्म चघळीत बसेल व म्हणेल, भक्ताने फारच अप्रतिम मेवा दिला. पटकन फुटत नाही, विरघळत नाही. एक एक खडा तोंडात धरून ठेवावयास वर्ष पुरेल. श्याम, देवाला रे काय, त्याला काहीही द्या, परंतु आपण जे देऊ ते देताना त्यात हृदय ओतून दिले पाहिजे. श्याम, द्रौपदी, शबरी यांच्या भक्ती इतकी माझी कोठे आहे भक्ती? मला कोठे तशा भक्तीने चिंचुके भरून देता येणार आहेत? आपली नाही हो तितकी लायकी. मग तू काय घालणार आहेस सांग ना, ठरविले असशील काहीतरी. मी विचारले. आई म्हणाली, मी 108 फुले वाहणार आहे. फुलासारखे निर्मळ व शुद्ध दुसरे काय आहे? फुले वाहीन हो मी. आई म्हणाली, श्याम, जे व्हावयाचे ते देवासाठी असते, ते भटजींसाठी नसते. देवाच्या पायांवर वाहिलेले फूल भटजीस घ्यावे वाटले तर थोर प्रसाद आहे असे त्याला वाटले तर घेईल, नाहीतर देवाच्या पायावर फूल राहील. आपणास दुसरे काही देता येत नाही तर काय करावयाचे? देता येईल ते देवाला द्यावे. मग कोणती 108 फुले वाहणार आहेस? आपणाकडे फुले तरी चांगली कोठे आहेत? नाही तर आई, 108 पानेच व्हा. 108 तुळशीची पाने, 108 बेलाची पाने, 108 दुर्वा. आई, देवाला फुलांपेक्षा पानेच का ग जास्त आवडतात? कितीही फुले असली तरी तुळशीपात्र, दुर्वा, बेल यांच्याशिवाय पूजा पुरीच होत नाही. विष्णूला तुळशीपत्र, गणपतीला दुर्वा, शंकराला बेल. त्यांना फुलांपेक्षा याचीच आपली जास्त आवड का? का गाई? असे मी विचारले. आई म्हणाली, तुळशीपत्र, दुर्वा वगैरे मिळावयास त्रास नाही पडत, वाटेल तेथे होतात. थोडे पाणी घातले की झाले. फुले म्हणजे ठरलेल्या ऋतूतच फुलवायची. परंतु पाने आपली नेहमी आहेत. झाड जिवंत आहे तोपर्यंत पाने आहेतच. पानांचा दुष्काळ फारसा नाही. म्हणून ऋषींनी, संतांनी देवाला पानच प्रिय आहे असे सांगून ठेवले.
ते तर नेहमी देवाला भक्ती व्हावयास माणसाला अडचण पडू नये म्हणून. माझ्यासारख्या गरीब बाईला देवाला साधे पान व्हावयासही लाज वाटू नये. दुसऱ्यांनी देवाला वाहिलेले रुपये, खण, नारळ पाहून मला त्यांचा मत्सर वाटू नये म्हणून देवाला पान प्रिय आहे असे संतांनी ठरविले. श्रीमंताला आपल्या संपत्तीची ऐट वाटावयास नको व गरीबाला गरिबीची लाजही वाटायला नको, असा या पत्रपूजेत अर्थ आहे. श्रीमंताने केवढीही मोठी दक्षिणा दिली तरी वरती तुळशीपात्र ठेवून ती दक्षिणा द्यायची. हेतू हा की श्रीमंताला आपण फार दिले असे वाटू नये, आपण एक पान दिले असेच त्याला वाटावे. गणपतीच्या पूजेला, हरताळकांना, मंगळागौरीला ही पत्री आधी पाहिजे. ही साधी सुंदर पाने आधी हवीत. 108 तुळशीची दळे मी पुढे केव्हा तरी वाहणार आहे. मग या वेळेस कशाची फुले घालणार? तू तर सांगितलंच नाहीस. मी अधीर होऊन म्हटले. आई म्हणाली, मी परवा रात्री त्यांना सांगितले की सोमवतीला चांगलीशी फुले घालावयाचे ठरविले आहे. झेंडू, पांढऱ्या चाफ्याची फुलेही आहेतच, परंतु जर चांगली सुवासिक आणता आली कोठून तर आणावी. मी एकदम म्हटले, म्हणून भाऊ गावाला गेले आहेत होय? होय, ते जालगावला गेले आहेत. तेथे बर्व्यांची मोठी बाग आहे. त्या बागेत नागचाफ्याची फुलझाडं आहेत. ती 108 फुले मिळाली तर पाहावी म्हणून ते लांब गेले आहेत. आपल्याजवळ पैसे नाहीत, परंतु चालण्याचे श्रम करावयास पाय आहेत, असे ते म्हणाले. आई म्हणाली, मित्रांनो, चाफ्याचे अनेक प्रकार आहेत. पांढरा चाफा, हिरवा चाफा, सोनचाफा व नागचाफा. पांढऱ्या चाफ्याशिवाय बाकीच्या सर्वांस सुगंध आहे. सोनचाफ्याचा वास फार असतो, परंतु नागचाफ्याचा गोड असतो. चार बाजूंना चार शुभ्र, स्वच्छ, रुंद अशा पाकळ्या व मध्ये पिवळा परागपुंज असे हे फूल असते. फारच सुंदर दिसते हे फूल. गरिबीत राहूनही ध्येयवाद दाखवणारी व आचरणारी माझी आई होती. पतीला देता येणार नाही ते त्याच्याजवळ मागून त्याला रडविणारी, खिन्न करणारी ती नव्हती. त्याला लाजविणारी, खाली मान घालावयास लागणारी ती नव्हती. त्याच्याजवळ साधी फुलेच मागणारी, परंतु ती खटपट करून दूरवर जाऊन चांगली पाहून आणा असे सांगणारी, पतीलाही ध्येयवाद शिकवणारी, देवासाठी जिजावयास लावणारी अशी ती साध्वी होती.